डायरेक्ट hotel songadya बघा, ह्यो हत्या आहे. तर हा सांग बाबा, काय म्हणणार आहे तुझं, काय म्हणणार?
भावांनो, फिरून घ्या एकदा, फिरायचं नाही की परत परत येत नाही. संपला विषय.
सपला विषय आहे. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर भावांनो, आज आम्ही का नाही रंकाळ्याला चाललोय आणि तुम्हाला माहिती आहे आज रंगपंचमी आहे. दिवसभर आम्ही रंगपंचमी खेळलोय आणि आज संध्याकाळी रंकाळ्याला चाललोय कोल्हापूरला.
मटण खायला.
जरा मटन चिकन काहीतरी खायला आम्हाला, म्हणजे सोंगाड्याला किंवा कुठल्या bhannatwadi दोन्हीतल्या कुठल्या तरी हॉटेलला जाणार आहे आम्ही.
भन्नाट वाट.
आता बघा पेट्रोल पंपावर आलोय. बघा संदीप भाऊ आमचा पेट्रोल टाकालाय. ही बघा, ही दोघं मॉडेल होऊन आल्यात. आता व्हिडिओ रील्स बिल्स पण केले थोडंफार, ते पण उद्या आता तुम्हाला पोस्ट झाल्यावर समजेल.
बोला की हो.
आणि आता डायरेक्ट चला कोल्हापूरला जाऊया आणि रंकाळ्यावर काय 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 म्हणजे असं काय काय बघायला मिळते ते बघूया. चला आता हे ब्लॉग कंटिन्यू असाच करा. चला भावांनो, आपण का नाही आता डायरेक्ट रंकाळ्यावर पोहोचलो. कुठं आता मस्त बाबा तुम्हाला रंकाळा दाखवतो बघा.
रंकाळ्यावर पोहोचले आता. रंकाळ्यावर रंकाळ्याचं सुंदर वातावरण बघूया.
रंकाळ्याचं सुंदर वातावरण म्हणजे अप्रतिम असं वातावरण बघूया आपण, कसं वाटतंय बघूया आपल्याला. आणि जरासं इथलं सिनेमॅटिक शॉट दाखवतो तुम्हाला आणि जरासं फिरूया आणि मग थोड्या वेळानं जाऊया आपण काहीतरी खायला. चला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, सिनेमॅटिक शॉट बघा. आम्ही कोल्हापूरला खास फक्त जेवायला जेवण्यासाठी आलो, म्हणजे जेवण जेवण्यासाठी आलोय. म्हणजे bhannatwadi किंवा कुठं रे ते songadya hotel सोंगाड्याला.
बॅग दाखवायला
आणि हे बघा यांचं बघा काय चालू आहे, याचा फोटो काढायचा, व्हिडिओ करायचा, हेच चालू आहे. हे रंकाळा आल्यापासून तेच चालू आहे, फोटो व्हिडिओ. आता लांब तिकडे जाऊन फिरून पण आलो आम्ही, आणि आल्यापासून तिकडेही फोटो इकडे बी फोटो. ते जेवत्यात कवा हे मला समजना झाले, मला लागल्यात भुका. हे बघा केवढं जवळ जाऊन फोटो काढला बघा. हाय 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 बलरी आले, जरा समजून घ्या, कारण का आता आम्ही डायरेक्ट आता हॉटेलवर जाणार.
भुका लागल्या, भुका लागल्या तर
होय भुका आता भुका लागल्या रे, मगापासून भुका लागाय नाही काय नाही.
फोटो आलाय क्वालिटी.
ए फोन घे रे
क्वालिटी आलाय फोटो तुझ्या त्या देईना का माझ्या आलाय?
फोटो देणार आलाय व्यवस्थित. त्याच्यात एक फोटो आलाय खरं फुल आहे सोड.
एक फोटो, एक फोटो आलाय ना वा. झालं चल त्याच्या आईला झालं तर एक फोटो आलाय सप्लायशी. आता बघा हे चालू केला बघा.
दाखवू दे.
अरे तुझ्या आईला.
हे बघा, अरे तुझ्या संख्यात भाय गॉगल वर पाहिजे म्हणायला, गॉगल वर पाहिजे खाली पाहिजे, बरोबर बांधतो खरं. पूर्ण रंकाळा काय माहिती पूर्ण पूर्ण काय
पूर्ण रंकाळा फिरलं, पाय दुखायला.
काय एक फोटो आहे. तर थांबा आता भावाचा आपला फोटो एडिट करूया.
सगळ्यांना घे.
जेव्हा बसतोय ना तिथे ते एडिट करूया. हा सांग बाबा, काय म्हणणार आहेस, तुझं काय म्हणणं आहे?
भावानं फिरून घ्या एकदा, फिरायचं निघून गेलं की परत परत येत नाही. सपला विषय.
सप्लाय आहे. एकच डायलॉग असते. मागच्या ब्लॉग मध्ये पण ह्योच डायलॉग होता आणि ह्या ब्लॉग मध्ये पण ह्योच डायलॉग आहे. भावाला आमच्या एकच डायलॉग असते, सप्लाय आहे. हा बाबा, मधनं जाऊ नको ना तर लोक आपल्याला लय मारतील. तर भावांनो खरोखर फोटोशूटला त्यांनी रंकाळा लय भारी आहे. कधी पण यायचं डायरेक्ट फोटोशूट बिटोशूट करण्यासाठी यायचं, रंकाळ्यावर यायचं. लाईट पडते ती काय करणार आता. आयफोनचा एकच प्रॉब्लेम आहे फक्त, लाईट स्पॉट पडतात, म्हणजे असं लाईट पडत्या ही वेगळी डबल लाईट पडते, एक डबल लाईट. रंगपंचमी निमित्त सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे का नाही सगळी गर्दी ढीग झाल्या रंकाळ्यावर. हो गर्दी काय दिसेना.
पुढं बघ.
हा दिसते दिसते. अरे बाबा बाबा गर्दी ढीग झाल्या.
रंगपंचमीत रंग घेऊन
लोक इकडे तिकडे कोणतर इकडे तिकडे कोणाच्या तर अंगावर पडलो तर आपल्याला लय मारतील. तर चला आता मस्तपैकी आपण बाहेर पडूया आणि आपल्या हॉटेलकडे निघूया. आपल्या म्हणजे आपण जिथं जेवणार आहे तिथं कुठे जेवायचं ठरलं का नाही?
hotel songadya जायचं ना.
hotel सोंगाड्याला जायचं. कुठे गेला संध्या, कुठे गेला? ए कुठं जायचं?
माझ व्यायाम करायला रिक्षा मारायचा, रिक्षा मार.
भन्नाट यो म्हणते bhannatwadi, यो म्हणते सोंगाड्याला. कुठं जायचं नेमकं, जायचं कुठं?
चला बा, कुठे जेवण मिळते तिथे जाय.
मटका मटका आहे संकेत भाई सपलायचे मटकात आहे. नाही आता काय तर का बघूया भावना, आता जरासं पुढे जातो आणि मग प्लॅनिंग करतो. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चला फिक्स झालं आणि डायरेक्ट भावानो आपण सोंगाड्यावर आले. डायरेक्ट hotel songadya. बघा ह्यो हत्या आहे, एवढा मोठा हत्या आहे ह्यो. आणि बघा ह्यो पुढं आहे बघा, हे पडद्या बघा आमचा आगावपणा करते बघा. बघा घंटे वाजवते. <laughs> काय आगावपणा करशील भावा, सांगता येत नाही. बघा भावानो फायनली hotel songadya you दाखवू काय?
काय
अरे बाबा ब्राईटनेस कमी कर. दिसला काय hotel songadya? टॉपचा विषय आहे. चला आता डायरेक्ट आतमध्ये जाऊया. गाडी आपले मित्र पार्किंग करायलात. बघा इथं आहेत. हे बघा, हे बारक्या पोरांच्या वर खेळायला बघा. परद्या आमचा कवा सुधारणार काय माहित.
त्या काढ
प्रथम आपले नाव नोंदणी करून घ्या. या निसर्गरम्य वातावरणात एक घास आपुलकीचा आणि शांततेचा.
त्याला जाऊन उचलतो काय आणि असं फिरवतो काय, त्याला जाऊन उचलतो आणि फिरवतो माझ्या
<laughs> हा हा
ए इथं थांबले की काढूया फोटो.
व्हिडिओ.
प्रथम आपले नाव नोंद करून घ्या, नंतर असं व्हायला नको.
आम्ही नुसता फोटो आणि व्हिडिओ काढालोय.
अभि मला मला संगट काढूया की.
फोटो तुम्हाला दिसतात बघा. हे बघा राहुलला इथं आहेत बघा, मेन हॉटेलचे मालक.
अक्षरा चौधरी मॅम.
दिसले का तुम्हाला? गेले ते बहुतेक कामात आहेत वाटतं. इकडं जेवणाचं नियोजन कसं आहे आणि कुठं आहे जेवणाचं नियोजन? तिकडं पण आहे वाटतं आणि इकडं पण आहे. पण आपण हॉटेल सोंगाड्यामध्ये आलोय बघा. आता बसलोय इथं.
कसलं स्टायलिश केले माहिती आहे का इथं सगळं. आणि हे बघा सगळं मेनू कार्ड आपल्यापाशी आहे. आपण काय मागवले रे, काय मागवले, कुठे गेले?
आपण चिकन.
चिकन मागवले का मटन मागवले? अरे सपला कुठे गेले रे? हे कोण आला रे? आवर जरा. नाही कुठं?
मटन कुठे गेलं?
हा अंडा मसाला, अंडा मसाला थाळी हे 200 रुपये हे मागवले आम्ही चौघांनी पण तेच मागवल्या. आता बघूया ताट आले की डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो. नियोजन इथलं गच्च आहे, काय विषय नाही. डायरेक्ट टॉपचा विषय आहे, टॉपचा विषय आहे.
ना भावा.
वरती काय डायरेक्ट इंजिनच लावलं की होय. याला काय म्हणतात, सेटिंग, सेटिंग आहे ना हे मोबाईल मधले. तर भावानो विषय टॉपचा इथं. आता बघूया ताट आल्यावर व्हिडिओ चालू करतो. ओके रोट्या घेऊ पत्र का नाही भावानो, रस्सा पिऊन घेऊया. यातला जरासं पिलोय आणि जरा पितो. हा हा एक नंबर क्वालिटी आहे. आवड की भावा, कसा आहे सांग जरा. क्वालिटी आहे, पांढरा एक नंबर आहे, तांबडा एक नंबर आहे काय?
पांढरा एक नंबर आहे.
तांबडा पिला का नाही रे?
पांढरा रस्ता क्वालिटी आहे.
हा चांगला आहे, चांगला आहे. पी पी की मग. आहे काय क्वालिटी आहे काय तांबडा? हा हा सपला विषय संकट नाही असं गेला म्हणल्यावर सपला विषय क्वालिटी असणार. आपण बी जरा पिऊन बघूया तांबडा. हे देखो तांबडा.
काय
हा हा एकदम घरच्यासारखी चव आहे, सपला विषय. चला आता रोट्याला व्हिडिओ चालू करतो. चपाती आल्या कारण आपण चपाती मागवल्या, परदान आमच्या रोटी मागवलाय, संदीपनं भाकरी मागवलाय आणि संख्यानं काय मागवलाय, चपाती, चपाती मागवलाय. त्या भावानं खाऊन बघूया कसा आहे. पहिल्यांदा आले आपण हॉटेल सोंगाड्याला, पहिल्यांदा आले, पहिल्यांदा आले, बघूया कसा आहे.
चपाती तीन आहे त्यात बघ ते मेनू कार्ड. चपाती तीन आहे, रोटी आणि भाकरी दोन.
हा क्वालिटी आहे जरा तरी आहे, पूर्ण जेवतो आणि मग सांगतो तो क्वालिटी कसं आहे. चला चालू केला का
उठा, काय चालूच आहे.
भावानो? आता बाहेर आलोय, तुम्हाला सांगतो भावानो जेवण एक नंबर क्वालिटी आहे. आणि असलं जेवण का नाही मला वाटतं मी आतापर्यंत मी माझ्या आयुष्यात कवाच कुठं जेवलो नसेल, एवढं भारी जेवण आहे. ने सर्व्हिसचं तर मला सांगतो काय शेवट विषय आहे इथं. सर्व्हिस टॉपची सर्व्हिस आहे इथं, टॉपची सर्व्हिस. म्हणजे इथं जेवण पण आता इकडे बनवतात, इकडे आलो आम्ही बघायला. इकडे यांचं काम पण एवढं फास्ट चालू आहे की नाही, शेवट विषय. हवा इकडं इकडं इकडे लेडीज पण आहेत, इकडे लेडीजांचं पण काम चालू आहे. आणि हे इकडं सगळं नियोजन म्हणजे का नाही डायरेक्ट टॉपचा विषय. बघा इकडे हे ह्या ठिकाणी जेवायला आहे, या ठिकाणी जेवायला आहे, तिकडं कोपऱ्यात तिकडं पण जेवायला आहे आणि इकडं वरती पण जेवायला आहे. दिसला असेल तुम्हाला हॉटेल सोंगाड्याला खरोखर यायला लागते भावांनो, जेवण म्हणजे जेवण आहे इथलं. चला आता डायरेक्ट आपण बाहेर जाऊया.
काम लय फास्ट आहे.
चला.
पण आता जेवण झालंय आणि आता आपण गाड्या बिड्या घेऊन निघलोय. हे बघा आपली गाडी पुढं इथं थांबल्या, इथे गाड्या. हे बघा हॉटेल, शेवटचं हॉटेल आता बघून घेऊया एकदा. आणि आता हॉटेल सोंगाड्याला बघूया आता कवा याला परत मिळते. आणि आता बघा चला निघूया आपण आता, मास्क बिस्क लावूया आपला आणि आपण कल्टी मारूया. चलो. नंतर भावांनो व्हिडिओ करायचं लक्षातच राहिलं नाही, डायरेक्ट आम्ही घरला गेलो. आणि आता हे व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग पूर्ण कसा झाला आहे कमेंट करून सांगा तुम्ही. आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब तेवढं करून जावा. भेटूया आपण एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला.